नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या आवडते यूट्यूब चॅनल Vaidik Gyan Marathi वर, जेथे अध्यात्म, विज्ञान आणि ज्योतिष यांचा त्रिवेणी संगम अनुभवायला मिळतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत घरात लक्ष्मी येण्यापूर्वी आपल्याला कोणते शुभ संकेत मिळतात याविषयी. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार शकूनशास्त्रामध्ये शुभ आणि अशुभ संकेतांचे विस्तृत वर्णन दिलेले आहे. या संकेतांच्या आधारे आपल्या दैनंदिन जीवनात घडणाऱ्या घटना आपल्याला शुभ संकेत देत आहेत की अशुभ याचा अंदाज आपल्याला बांधता येतो. अनेक लोक धनप्राप्तीसाठी प्रयत्न करतात, परंतु बऱ्याचदा त्यांना वेळेवर लाभ मिळत नाही अशी त्यांची तक्रार असते. मात्र काही विशिष्ट प्राणी आणि वस्तू जसे की चिमणी, काळ्या मुंग्या इत्यादी धनप्राप्तीसाठी शुभ संकेत देतात. त्यांच्या काही विशिष्ट हालचाली दर्शवतात की माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न आहे आणि तुम्हाला लवकरच धनलाभ होऊ शकतो. चला तर मग जाणून घेऊया अशाच काही शुभ संकेतांबद्दल आणि धनप्राप्तीचे संकेत दिसल्यावर कोणते उपाय करावे लागतात याबद्दल. घरात चिमणीचे घरटे असणे. घरात घ चिमणीचे घरटे असणे शुभ मानले जाते. जर तुमच्या घरात एखाद्या चिमणीने घरटे बनवले असेल तर असे मानले जाते की तुमच्या घरावर माता लक्ष्मीची विशेष कृपा होणार आहे. त्यातही जर गौरया चिमणीने घरटे बनवले तर ते खूपच शुभ मानले जाते. घरात काळ्या मुंग्यांची रांग. जर घरात काळ्या मुंग्यांची समूह सतत दिसत असेल तर असे मानले जाते की तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा आहे. याला एक शुभ संकेत मानले जाते आणि तुमच्या धनप्राप्तीच्या दिशेने केलेले प्रयत्न यशस्वी होतील असे समजले जाते. सकाळी उठल्यावर शंखाचा आवाज ऐकू येणे. सकाळी उठल्यावर शंखाचा आवाज ऐकू येणे देखील शुभ मानले जाते. असे मानले जाते की सकाळी उठल्यावर आणि संध्याकाळच्या वेळी शंखाचा आवाज ऐकल्याने उत्पन्नात वाढ होते. घरात पाल दिसणे. घरात तीन पाल एकाच ठिकाणी दिसणे किंवा पाल एकमेकांच्या मागे धावताना दिसणे देखील धनाच्या दृष्टीने शुभ संकेत मानले जातात. असे मानले जाते की यामुळे माता लक्ष्मी तुम्हाला अपार धन देऊ शकते. स्वप्न पडणे. स्वप्ने देखील धनप्राप्तीचे संकेत देतात. जर स्वप्नात फुले, फळे, धान्य, पाणी, पांढरा रंग, देवी देवता दिसले तर धनलाभ होण्याची शक्यता असते. यासोबतच स्वप्नात स्वतःला विहिरीतून पाणी भरताना पाहणे, पाण्यात पोहणे किंवा पाऊस पडताना पाहणे देखील धनलाभाचे संकेत मानले जातात. मित्रांनो, या व्यतिरिक्त काही अन्य गोष्टींनाही शुभ मानले जाते, जसे की कोणत्याही कामासाठी बाहेर पडताना ऊस दिसणे किंवा कुत्र्याच्या तोंडात काही शाकाहारी वस्तू दिसणे, उजव्या हातात सतत खाज येणे, सकाळी सकाळी कोणाला तरी झाडू मारताना पाहणे, घरात घुबड किंवा पोपट येणे, सकाळी भुवया फडफडणे आणि फुलावर फुलपाखरू बसलेले दिसणे हे देखील शुभ संकेत मानले जातात.
जेव्हा तुम्हाला हे शुभ संकेत दिसू लागतील तेव्हा काही उपाय करणे आवश्यक आहे. तुळशीच्या रोपाची पूजा करावी आणि त्याला दुधाचा अर्घ्य द्यावा. मंदिरात पाच दिवे लावावेत आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. असे केल्याने शुभ संकेतांचा लाभ लवकर मिळू शकतो. तर मित्रांनो, आमची माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या Vaidik Gyan Marathi या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.